शिवशंभू चरित्रकार धर्मभूषण परमपूज्य गुरुवर्य डॉक्टर गजानन दादा शास्त्री महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करूया आणि आपल्या कलेला सुरुवात करावी. तुळजा भवानी कला संच, उस्मानपूर. आदरणीय की आपले बांधव या ठिकाणी या मंचाच्या समोर आदरणीय गजानन दादांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या अमृतवाणी ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांना विनंती, आपण या ठिकाणी यावं. आदरणीय गजानन दादांचं या ठिकाणी मंचावर आगमन झालंय. छत्रपती संभाजी महाराज की.
देव जमले सारे देव इथं, जमले सारे देव. तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला यावं, तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं.
जमले सारे देव माया, जमले सारे देव, जमले सारे देव इथं, जमले सारे देव. तुळजापूरच्या अंबाबाई गोंधळाला यावं.
आणि आपण सरळ गजानन दादा शास्त्री यांच्याकडेच जाऊयात. मराठा समाजाच्या संदर्भातील सद्यस्थिती याबाबत जाणून घेऊया.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज या ठिकाणी आम्ही अण्णासाहेब मोरे गुरुमाऊली जे आहेत या कार्यक्रमाकरता आलेलो आहोत आणि मला पत्रकारांनी प्रश्न विचारला आहे मराठा समाजाची सद्यस्थिती, तर मी असं म्हणेल की मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. आज मनोज जरांगे पाटील यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. हा आपल्या सर्व मराठ्यांकरता लढणारा आपला वाघ आहे. कोण्या वाघिणीचा तो छावा. मराठ्यांचं वर्णन आहे, दडह मडह सामलंगे उल्लवीरे, दिन्निले गहिले उल्लवीरे तत्त मरहट्टे. जो मरेगा लेकिन पीछे नहीं हटेगा उसे मराठा कहते हैं. वो मरेंगे वो हे जरांगे. म्हणून मनोज पाटील जरांगे आमचा जो मराठ्यांचा ढाण्या वाघ आहे, या वाघाच्या पाठीमागे सर्वांनी उभे राहा आणि छत्रपती शिवाजी राजांचं स्वाभिमान असलेल्या माझ्या शंभू छत्रपतींचं, जगज्जननी राजमाता जिजाऊ सरकारांचं नाव घेऊन आपण सर्वजण आपल्या या मर्द मराठ्याला पाठिंबा द्या, अशी माझी या ठिकाणी भावना आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जगदंब, हर हर महादेव.